देशी बनावटीचे पिस्तूल बाळगल्याप्रकरणी योगेश देवकर यास शाहूपुरी पोलीस ठाण्याच्या गुन्हे प्रकटीकरण शाखेनं मंगळवार तळे परिसरातून अटक केली आहे. त्याच्याकडून पिस्तूल आणि एक जिवंत काडतूस जप्त करण्यात आलाय. याबाबत माहिती अशी की सातारा येथील मंगळवार तळे परिसरात योगेश देवकर हा संशयितरित्या फिरत असल्याची माहिती शाहूपुरी पोलिसांना मिळाली. त्या आधारे गुन्हे प्रकटीकरण शाखेच्या पथकानं सापळा रचला. संशयित देवकर तेथे आला असता त्याला पोलिसांनी ताब्यात घेतले. पोलिसांनी त्याची झाडाझडती घेतली असता त्याच्याकडे देशी बनावटीचे पिस्तूल आणि एक जिवंत काडतूस असा पासष्ट हजार दोनशे रुपयांचा मुद्देमाल सापडला. देवकर याच्यावर शस्त्र अधिनियमाच्या कलम तीन आणि पंचवीस अन्वये शाहूपुरी पोलीस ठाण्यात गुन्हा नोंदवण्यात आलाय. पोलीस अधीक्षक समीर शेख, अप्पर पोलीस अधीक्षक आंचल दलाल, पोलीस उपअधीक्षक किरण कुमार सूर्यवंशी, पोलीस निरीक्षक धनंजय फडतरे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक साबळे, पोलीस अंमलदार सुरेश घोडके, मनोज मदने, निलेश काटकर, ज्योतिराम पवार, महेश बनकर, अभय साबळे, सचिन पवार, स्वप्नील सावंत, सुमित मोरे, सुनील भोसले यांनी ही कारवाई केली आहे.